Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सातपूर शहर म्हटलं म्हणजे कामगार वस्तीचा भाग आणि याच भागात महानगरपालिकेकडून व्यावसायिकांसाठी खोका मार्केटची निर्मिती करण्यात आली आहे. त्यामध्ये व्यावसायिकांसाठी 10 बाय 10च्या आकारात गाडी तयार करून व्यावसायिकांना देण्यात आले आहेत. परंतु या ठिकाणी व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना गुंडांकडून वारंवार त्रास दिला जात आहे. या ठिकाणी खाद्यपदार्थांचा व्यवसाय करणाऱ्या व्यापाऱ्यांकडून दादागिरी करून फुकटामध्ये खाद्यपदार्थ घेतले जातात, तसेच पैशांची देखील मागणी केली जाते. पैसे न दिल्यास व्यावसायिकांना मारहाण देखील केल्याच्या घटना समोर आल्या. याबाबत व्यावसायिकांनी बऱ्याच वेळा पोलिसांकडे तक्रार देखील दाखल केली आहे, परंतु त्याची दखल घेतली जात नसल्याचं व्यावसायिकांनी सांगितलं आहे. म्हणून एक प्रकारे खोका मार्केटमधील व्यावसायिक दहशतीखाली आपला व्यवसाय करत आहे. या ठिकाणचा एक वडापाव विक्रेता यानं धाडस करून व गुंडांच्या छळास कंटाळून तक्रार दिली आहे. या तक्रारीची दखल घेत सातपूर पोलिसांनी काही गुंड प्रवृत्तीच्या इसमांना लाठीकाठीचा प्रसाद दिलाय. परंतु अशा थातुरमातुर कारवाई न करता या गुंडांवर ठोस कारवाईची मागणी व्यावसायिकांकडून केली जात आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.